सांगलीत थंड पेयामध्ये गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. आपण पाहतोय सांगलीतली माणुसकीला काळीमा फासणारी घटना. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्याला करण्यात आलेला आहे. तसंच या तरुणीला आधी गुंगीचं औषध देण्यात आलं होतं.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारे फसवणूक करून अत्याचार करण्याच्या घटना काही नवीन आहेत. सांगलीमध्ये नराधमांनी ज्या प्रकारे या तरुणीला फसवून तिच्या पेयामध्ये औषध मिसळून तिला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर तिच्याबरोबर क्रूर कृत्य केलं. नराधमांनी हा डाव नेमका कसा साधला जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आरोपी आणि पीडित विद्यार्थिनी एकाच कॉलेजचे होते. अठरा मे रोजी पीडित विद्यार्थिनीला आरोपी चित्रपट दाखवण्यासाठी थिएटरमध्ये घेऊन गेला. रात्री आरोपी तिला फ्लॅटवर घेऊन गेला आणि त्यानंतर पीडितेला कोल्ड्रिंक द्यायचं म्हणून त्याने गुंगीचं औषध सुद्धा त्याने या कोल्ड्रिंकच्या ग्लासमध्ये मिसळून दिलं आणि पीडितेवर बेशुद्ध अवस्थेत सुद्धा तिघांनी मिळून बलात्कार केला. शुद्धीत आल्यावर पीडितेनं जाब विचारला या सगळ्या संदर्भातला, तेव्हा आरोपींनी तिला धमकावत जीवे मारण्याची धमकी तिला दिली. तर रूमवर परतल्यावर पीडितेनं पालकांना या संदर्भातली घटना सांगितली आणि विश्रामबाग पोलिसांमध्ये पालकांनी तिच्या तक्रार दाखल केली आणि या सगळ्या संदर्भात बलात्काराचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.